क्षितिज तीन वर्ष तुझ्या मोठी आहे, जसं तुझे मित्र पण तुला म्हणाले की जनरेशन गॅप तीन तीन वर्षांचा आहे आणि अगेन ती तुझ्याहून अभिनय क्षेत्रात सिनियर आहे आणि प्लस मुलगी म्हणून अभिनय करते आणि ते सगळं संसार आणि घर सांभाळण्यात शेवटी आपले आई वडील थोडेसे टिपिकल असतात. तर तुझ्या घरचे रिॲक्शन कसे होते आई वडिलांच्या?
अ, त्यांचं थोडंसं अ, असं मत होतं, की या क्षेत्रातील व्यक्ती नसेल तर चालेल का?
हम्म.
अ, दुसरं बरेच फॅक्टर्स होते. ती एकतर वयाने मोठी, त्याच्यानंतर इंटरकास्ट म्हणजे खरं तर मी आणि क्षितिज हे एक काहीच मानत नाही.
हम्म.
पण पण घरच्यांचं होऊच शकतं ना.
हम्म. हो. हम्म.
म्हणजे अ, नाही मग ती ब्राह्मण, आपण मराठा आणि मग अ, हे सगळं होईल का?
हम्म.
ते घरचं सगळं जमेल का? कारण तुम्ही लग्न करता, पण आम्हाला पण बऱ्याच गोष्टी
बाकीचे family हा
म्हणजे family is get
हां,
करेक्ट.
together actually.
So हे सगळं होईल का?
हम्म.
तर मी म्हटलं एकदा तुम्ही त्या मुलीला भेटा, अ, तुम्ही भेटा आणि मग तुम्ही ठरवा.
हम्म.
तुम्ही जर म्हणालात की अ, नाही आम्हाला हे पटत आहे, तर म्हटलं तरीही मी ते करणारच आहे.
<laughs>
पण फार बरं होईल जर आपण एका पेजवर आलो.
ओके.
तर अ, एक दिवस अचानक सकाळी आई-वडील माझे उठले आणि ते म्हणाले की अ, आज जरा वेळ आहे, तर अ, आपण मुंबईला जायचं का अ, क्षितीला भेटायला?
हम्म.
मी म्हटलं आता ऐन वेळेला मी म्हटलं हिला फोन केला, म्हटलं आई असा असा प्लॅन ठरतोय आणि आम्ही दुपारी पोहोचतोय.
आणि माझ्या घरी काम चालू होतं,
हम्म.
हां, काहीतरी इंटिरियर
इंटिरियरचं काम करत होते मी घरात.
हम्म.
तर मला आणि आईला असं झालं की आता कुठे आता हे म्हणजे सोफ्याचा फक्तच प्लाय टाकलाय.
म्हणजे जवळपास बघाबघी टाईप
बघा बघे
हा, इडली
कार्यक्रम ना, अ,
टाईप कांदे पोहे कार्यक्रम.
वगैरे केली होती मी अशी हा वाट
इडली पोहे चहा पोह्या कांदे पोह्याचा काय
<laughs> कांदे पोहे कार्यक्रम.
प्रॉपर.
कार्यक्रम. तर आम्ही निघालो आणि मी इथनं कंटिन्युअसली तिला मेसेज करतोय. गाडीत सुद्धा मी तिला, कारण माझे वडील चालवत होते गाडी आणि टेन्शन म्हणजे ना मला असं झालं की सी माझे वडील तसे खूप अ, साध्या अ, अपब्रिंगिंगमधले आहेत आणि अ, त्यांचे विचारही असे खूप साधे सिंपल रोजच्या जगण्यातले अ, हे आहेत.
थोडंसं टेन्शन होतं. हम्म. बॅकग्राऊंड. हम्म.
आणि माझी आई जरा अ, माझ्यासारखी आहे, तिला एक्सप्लोअर करायचं आहे, वेगळं वेगळं काहीतरी ट्राय करायचं आहे.
हम्म. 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 हम्म.
सो मला आईचं टेन्शन नव्हतं फार, मला थोडंसं वडिलांचं टेन्शन होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे ते काय नाही म्हणाले नसतेच, ते होच म्हणाले असते, पण मला हे हवं होतं की ते कन्व्हिन्स झालेत आणि
हम्म.
म्हणजे मनापासून हो
मग हे सगळं हे
म्हणजे मनापासून होतं.
म्हणाले तर हा.
हो.
सगळं होतंय. ते होतं. आम्ही पोहोचलो, अं, मग तो एक कांदेपोह्याचा कार्यक्रम झाला बेसिकली आणि मला खूप हसू येत होतं. मी अं, एक न्यूजपेपर होता तो असा धरला होता बघ, कारण ना मला आता क्षिती चहा घेऊन येते हां, आणि मग तिने पप्पांना चहा दिला, मग इडली, आणि मग एकदाच पेपर खाली आला जेव्हा असं झालं इडली मी बनवली आहे. <laughs> म्हणलं नाही नाही बनवली आहे. आणि मग ते सगळं झाल्यावरती आम्ही जेव्हा परत चाललो होतो पुण्याला, तेव्हा माझे आई वडील मला असं म्हणाले की आम्हाला असं वाटतंय की आपण काय, तुम्ही आता एकत्र असता, एकत्र प्रयोग करता, तुम्ही इकडे तिकडे फिरता, आम्हाला पण अशी अ, हे हवी आहे की लोकांना आपण अशा पद्धतीने सांगूया की लग्नच ठरलंय, सो तुम्ही एंगेजमेंट करून टाका.
हम्म. लग्नच ठरलं. हम्म. हम्म.
मग आम्ही घरच्या घरी एंगेजमेंट केली.
ओके.
म्हणजे क्षितीची आई, आजी होती, अं, हा
आई, आजी आणि आई बाप, म्हणजे आई पप्पा आणि सोनाली, म्हणजे आम्ही
घरच्या घरी.
एवढेच लोक, पाच माणसात आम्ही ती एंगेजमेंट करून टाकली.
पाच माणसं.
मग आम्हाला लायसन्स मिळालं
हां,
<chuckles>
आणि मग एप्रिलपासून आमच्याकडे व्यवस्थित परवाना होता.
फिरण्याचं.
ऑफि
लीगली फिरू शकता,
लीगल लीगल लीगली
ऑफिशियली
ऑफिशियली फिरू शकता.
आम्ही फिरू लागलो.
<chuckles> मग साखरपुडा तुमचा कसा झाला? आणि साखरपुड्याचा पण तुमचा I guess एक किस्सा आहे. मी ऐकलेला, की तुम्ही असं एकाच रूममध्ये होतात आणि कोण-कोण पाहुणे आले.
काय ग? काय? ते लग्न.
अच्छा, ते लग्न होतं.
ते लग्नाचा किस्सा आहे तो.
अच्छा. <chuckles>
साखरपुडा आमचं मी म्हटलं तसं हेमंतच्या घरी माझी आई, माझी आजी, हेमंतचे आई बाबा, सोनाली म्हणजे हेमंतची धाकटी बहीण, आम्ही पाच जण आणि एक गुरुजी होते.
हं.
पाच जणांच्यात एंगेजमेंट केली.
पाच जण. पण मग मित्र-मैत्रिणींना कोणाला बोलवलं नव्हतं?
कोणीच नव्हतं.
त्यांना मी संध्याकाळी भेटलो जाऊन.
सांगितलं? अच्छा, पार्टी द्यायला.
म्हणजे आम्ही आमचे आमचे जाऊन भेटलो. एक तर माझ्या भा सख्ख्या मावस भावाचं दोन दिवसाआधी लग्न झालं पुण्यात, तर त्यानिमित्ताने आम्ही सगळेच पुण्यात होतो.
पार्टी द्यायला. ओके, हां. हं.
सो असं झालं आणि तर आम्हाला असं मोठी एंगेजमेंट असं काही मनात नव्हतं आमच्या दोघांच्याही.
करायचं नाही होतं. हं.
आणि लकीली ते त्याचे आई बाबाही हो म्हणाले, माझी आजी हो म्हणाली, त्यामुळे ते घरच्या घरी प्रॉपर एक एंगेजमेंट झाली. मग आम्ही रात्री सगळ्या मित्रांना भेटायला गेलो आणि then लग्न मग आम्ही प्रॉपर पुण्यात.
भेटलं. प्रॉपर केलं.
हा,
मग लग्न कसं झालं? लग्नाचा दिवस काय होता? काय आठवणी आहेत लग्नाच्या?
ते सगळ्यात पहिली आठवण तीच आहे. ती वरती टॉयलेटमध्ये ती असते ना अशी करायची खिडकी, त्याच्यात आम्ही दोघं जण उभं राहून खालती याच्या हा आलाय, अरे तो बघ तो पण आलाय, अरे भटजी किती, असे आम्ही गप्पा मारत होतो.
शी हां, खिडकी. <laughs>
आणि आई बाबा आमचे खाली होते दोघांचेही, आणि त्यांना असं वाटत होतं आम्ही वेगळ्या वेगळ्या रूममध्ये होतो, पण खरं तर आम्ही एका रूममध्ये होतो जिथनं आम्ही हे बघत होतो.
ओके. पण तुम्ही एकत्र.
आणि एका मैत्रिणीला बाहेर बसवलं होतं की कोणी आलं तर पट प्लीज सांग पटकन, की त्यांना असं होईल की हे काय टाइमपास करतायत.
की कोण येतंय का? की सांग.
सो that was या.
ओके.